हे बघा, याला किती लागले बघा.
याला बी इथं लागलेलं आहे बघा पाठी.
पाठबीट सगळी मोडली.
त्याला ॲम्ब्युलन्समध्ये पाठवलं नाही?
नाही
नाही नाही
आता त्या गाडी लागली, मित्र येऊ लागले जायला.
नाही नाही, आता गाडी येते तिकडनं, घेऊन चाललोय.
ॲक्च्युली काय झालं रे मित्रांनो तिथं, काय झालं नेमकं सांगा जरा.
जास्त वजन झाल्यामुळे
जास्त वजन
एका एका एकाने सांगा, एका एकाने सांगा. सांग.
जास्त वजन झाल्यामुळे पूल खाली पडला तो.
अ, किती गाड्या होत्या साधारण पुलावरती असतील?
पुलावर चार पाच गाड्या होत्या,
तरी आठ गाड्या होत्या,
हां.
पन्नासच्या प्लस लोक असेल, पन्नास जास्त असेल.
गाड्यांमुळे तो पूल खाली पडला, गाड्यांमुळे पडला खाली पूल तो.
ॲक्च्युली त्या पुलावरनं पडलेले लोक किती होती, किती असतील साधारण तुमच्या अंदाजाने?
साधारण साठ सत्तर असतील.
साठ सत्तर लोक होती.
त्याच्यातले चार पाच जण मेले.
तुम्ही कुठनं आले, तुमचं गाव कुठलं, नाव काय, नाव सांगा.
आम्ही बाणेरवर आलो.
आम्ही बाणेरला राहिल्या, बाणेरवरून आलो इथं.
अच्छा, तुम्ही किती जण आला होता?
दहा जण दहा जण आलो होतो, त्याच्यातलं आमच्या एकाला नेलंय दवाखान्यात, त्याचा पण पाय मोडलाय.
दहा जण आलो, एखादा पाय एखादा पाय मोडलाय, त्याच्या पाठीला लागले.
हां, ओके. तुम्हाला काय लागले का जास्त?
नाही, आम्हाला नाही लागलं.
आम्ही त्या जाळीवर
आम्ही
आम्हाला
पडलो ना, वाचलो.
आम्ही जाडीत उडी मारली.
आम्हाला मुक्का मार लागला त्या मागच्याला जास्त लागले.
ॲक्च्युली तुम्ही आले त्यावेळेस परिस्थिती कशी होती, काय झालं होतं नेमकं पुलाचं?
गर्दी जास्त होती, म्हणत होतो पटपट चला,
हा,
हां.
पण अं, थांबत नव्हते लोक, ओरडत होते, म्हणत होते पूल हलत होता, त्याच्यामुळे आम्ही म्हणत होतो फास्ट फास्ट चला,
तो अचानकच डायरेक्ट वाजला आणि डायरेक्ट पडला खाली.
हां.
पण तरी कोण ऐकत नव्हतं नाही का, त्याच्यामुळं
हां.
आणि ते गाड्या बिड्या टू व्हीलर आणल्या.
अचानक आणि गाड्या पण होत्या त्याच्यावरती, त्याच्यामुळे लोकांना जायला पण जागा नव्हती, गर्दी जास्त झाली, त्याच्यामुळं आणि क्रॉस झाला पूल.
ओके.